शिल्लक राहिलेल्या चपातीपासून तुम्ही आतापर्यंत कधी ट्राय केली नसेल अशी एकदम नवीन आणि चवीला अशी जबरदस्त लागणारी रेसिपी आहे. चला तर सुरुवात करूया. तर काय केलं, हे आहे पनीर. हे पनीर मी घरीच बनवलेलं आहे आणि हे पनीर मी पाण्यामध्ये ठेवलं आहे. इथे पनीर जेव्हा आपण विकत आणतो ना, ते पनीर कसं हार्ड राहतं. तर एक छोटी आणि महत्त्वाची टिप सांगते, पनीर आणल्यानंतर तुम्ही ते पनीर पाण्यामध्ये ठेवा. पाण्यामध्ये ठेवल्यानंतर ते एकदम असं सॉफ्ट राहतं. तर हे पनीर मी घरीच बनवलेलं आहे आणि घरी बनवल्यानंतर पाण्यामध्ये ठेवलं होतं. सगळे पनीरचे ते मी तुकडे करून घेतलेत असे बारीक बारीक. आता एक डब्बा घेतला आहे, त्या डब्यामध्ये थोडंसं मस्टर्ड ऑइल म्हणजेच मोहरीचं तेल किंवा दुसरं आपलं साधं कोणतं तेल असेल तेही तुम्ही ते यूज करू शकता. तर इथे मी दोन चमचे दही टाकून घेतले आणि हे दही या तेलामध्ये आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम छान व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये आता आपण काही मसाले टाकून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर यामध्ये मी टाकून घेत आहे अद्रक आणि लसणाची पेस्ट. आता यात मी थोडीशी लाल मसाला पावडर पण टाकून घेत आहे, थोडासा धनी पावडर पण टाकायची. तुमच्याकडे जर पनीर टिक्का मसाला असेल तोही तुम्ही ते वापरू शकता किंवा जो मॅजिक मसाला असतो ना पाचवाला पॅकेट येतं तेही ते तुम्ही वापरू शकता. यात मी थोडंसं गरम मसाला टाकला आहे, थोडंसं मीठ टाकलं आहे, सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे. ते पहा इथे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आणि जे मी पनीरचे तुकडे सर्वात अगोदर करून घेतले होते ना, हे छोटे छोटे पनीरचे क्यूब सगळे यामध्ये टाकून घ्यायचे आणि हे सगळं पनीर याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा सगळं पनीर मिक्स करायचं आहे आणि हे आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी असंच बाजूला ठेवून घ्यायचं आहे. तर आता कढई घेतली, त्यामध्ये तूप टाकायचं आहे. तुपाऐवजी ते बटर वापरलं तरीही चालेल. आणि हे पनीर मी पंधरा ते वीस मिनटं असं त्याला मॅनिप्युलेट करण्यासाठी ठेवलं होतं. आता हे सगळं पनीर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे. हे पनीर खरंच खूप सॉफ्ट होतं, कारण हे पनीर मी अगोदर पाण्यात ठेवलं होतं आणि जर डायरेक्ट तुम्ही असं फ्रीजमध्ये ठेवाल तर ते हार्ड होतं. पाण्यामध्ये ठेवल्यामुळं खरंच पनीर एकदम सॉफ्ट राहतं. थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर इथे मी बारीक चिरलेला कांदा, ढोबळी मिरची, थोडंसं टोमॅटो असं उभं उभ्या आकारामध्ये सगळं कट करून घेतलं आहे. उभ्या आकारामध्ये कट केल्यामुळे ते दिसायलाही छान दिसतं आणि रेसिपीमध्ये ते दिसल्यामुळे छान दिसल्यामुळे ना ते खायला आणखीनच त्याची मज्जा वेगळी येते. पहा किती मस्तपैकी अशी याला तरी सुटलेली, म्हणजे असं साईड साईडनी तेल सुटलं आहे ना. यामध्ये मी टाकून घेत आहे थोडीशी कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी ना खरंच खूप छान चव येते, त्यामुळे नक्कीच घाला. यामध्ये कोथिंबीर देखील घालू शकता, माझ्याकडे नव्हती म्हणून मी घातली नाही, त्यामुळे कस्तुरी मेथी घातली. थोडंसं मीठ टाकलं आहे. मीठ अगोदर आपण पनीर हे करताना टाकलं होतं, त्यामुळे मीठ थोडंसं बेताने टाका आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता इथे घेतली आहे मी शिल्लक राहिलेली चपाती किंवा अशी ताजी चपाती असेल त्याचीसुद्धा करू शकता, पण बरेचदा कधी कधी चपात्यांना शिल्लक राहतात, तर असं काहीतरी करून खाल ना तर घरातील देखील तुम्हाला दरवेळेस नक्कीच हेच बनवा असं नक्कीच म्हणतील. आता मी हे ते थोडंसं जे भाजीचं तेल आहे ना ते याला लावून घेत आहे. याऐवजी तुम्ही इथे सॉस किंवा मेयोनीज पण लावू शकता.
पण हे आहे जे तेल तेच मी याला पसरून घेत आहे. तर एक एक करून म्हणजे सगळं हे तेल चमच्याने मी याला पसरून घेत आहे. आणि जे पनीर आपण फ्राय करून घेतलेलं आहे ना ते यावर ठेवून घ्यायचं. तर असं मधोमध ठेवायचं आहे, जितकं जास्त ठेवाल तितकंच खाण्यासाठी मस्त लागतं. तर पहा इथे सगळं हे पनीर इथे मी टाकून घेत आहे. आणि थोडंसं पनीर मी काय केलं होतं असं हाताने चुरगावलं होतं आणि टाकून घेतलं यामध्ये. यामध्ये तुम्ही थोडंसं चीज देखील टाकू शकता आणि मस्तपैकी याचा असा रोल तयार करून घ्यायचा आहे. असाच देखील खाऊ शकता किंवा असा मी थोडासा कट करून घेत आहे. मस्तपैकी ते आपले असे दोन रोल बनवून तयार झालेत. तर याला आपण नाव देऊया panner Franky. तर एकदम मस्त झटपट भूक लागेल तेव्हा पटकन देखील करून खाता येईल किंवा बरेचदा शिल्लक राहिलेल्या चपात्या असतात त्याच्यासुद्धामध्ये असं तुम्ही घालून खाल ना तर एक नंबर लागते आणि खायलासुद्धा एक नंबर झाली होती बरं का. खरंच तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. आणि हो, रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब. धन्यवाद.